गुड मॉर्निंग सगळ्यांना मैत्रिणींनो. मटकीची भाजी करते मी. तर माझ्या एक ताईसाहेबांनी मला सांगितले की आका तू वाटणं डायरेक्ट दाखवते, तर काय काय टाकते ते दाखव. तर हे असा कांदा आहे ना, हो का, असं लाल भाजून घ्यायचा, कच्चा नाही ठेवायचा, नाही तर भाजीला तरी येत नाही, पांढरे दिसते. आणि त्यातमध्ये मग आता ही शेंगदाणे आहेत ना, तर ह्यातलं किती शेंगदाणे घेते तुम्हाला मी दाखवते. हो का, ही एवढं आणि अजून थोडं घेते, हे एवढं एवढं शेंगदाणा लय नाही घ्यायचं. ह्यातमध्ये हे मिक्स करायचं. लसूण असं एवढा घ्यायचा, ते त्यातच टाकायचा. ही एक टॅमॅटो चिरलाय मी, धुतला होता आधीगर आणि नंतर न चिरला मी. तर ही असं एकत्रित वाटण करायचं हे. आणि त्यातमध्ये आता ताईंना मी मसाला आणायला लावलेला, जो काल केलाय ना, तर तो मसाला आणायला लावलाय ताईंना. तर त्याची आता भाजी करायची आपल्याला. एकच मिनिट. आणि ह्यातली जिरी ना, ती अशी जिरी एवढी टाकायची ह्याच्यात. जर कोथिंबीर असेल ना तर कोथिंबीर टाकायची, खोबरं वगैरे सुंठ म्हणजे आलं टाकायची काही गरज नाही, मसाल्यात आलं असतं, म्हणजे सुंठ असते मसाल्यामध्ये, वाळलेलं आलं असतं ना, त्याच्यापासून सुंठ बनवतात. तर हे असं आता गार करायचं, थोडंसं वाटून घ्यायचं. गणाने कढीपत्ता आणलाय, पण हो का गणेशला कढीपत्ता आणायला लावला होता, तर त्यांनी कसा कढीपत्ता आणलाय, ह्याच्यावरती ह्या दिसत ना पानांवरती अंडी घातलेली असते ती. तरी आधी जरा असं चेक करून घ्यायचं बऱ्यापैकी. तर एवढीच पानं ह्याची नीट आहेत ही, हे बाकीचं ही सगळं अशी अंडी घातलेली इथं दिसतात का. मग ही टाकायची नाही, तर कढीपत्ता धुवून घ्यायचा आणि एवढाच टाकायचा. आता ह्यातमध्ये मीठ डायरेक्ट वाटणात टाकलं तरी चालतं. तर आता आमची भाजी ही कढईभर असते, तर त्याला हे का एवढं मीठ लागतंच, हे एवढं मीठ हे ह्यातमध्ये वाटणात टाकलं तरी चालतं, काय अडचण नाही. आता ह्यातमध्ये पाणी टाकायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं, लय गाळ वाटायचं. तात्या समृद्धीला आणि गणेशला काहीतरी म्हणतात इथं.
लसूण टाकते. बघायचं तुम्हाला तात्या काय म्हणतात. थांबा माहिती मला एवढं ना हे टाकू द्या फक्त. आता ही मसाला ओतू द्या आधी गरम ह्याच्यात, ह्या वाटीतला ह्याच्यात टाकायचा. तर इकडं लसूण लसूण जळून ही परत ह्याच्यात वतायचं, टाकता येत नाही ना मला. मग हे असं असं टाकायचं. कढीपत्ता राहिला. मग हे वाटण त्याच्यात असं टाकायचं. हे असं झाकून ठेवायचं, म्हणजे इकडं खकाना बसत नाही, नाही तर इकडं हे असा वर दिसता खकानाच बसतो. तोपर्यंत ही बारीक केलेलं आहे ना ते सगळं मी काढून घेते. ह्याला तवर असं परतून द्या. ह्यातलं वाटा नाही ना ते ह्यात टाकून घेतलं. जर तुम्हाला वाटलं बाबा अशी भाजी थोडीशी पिवळी दिसावी, मामा आल्या तर राशींचं, कोणतरी आले, मामाच आले तिथे. हे आता असं पाणी सुटोस्तोपर्यंत म्हणजे तेल सुटोस्तोपर्यंत हे असं परतून घ्यायचं आणि मग त्यातमध्ये ही मटकी टाकायची. आणि शेंगदाणा लाल कसं भाजायचं तुम्हाला दाखवते. ही काल शाबूस तांदळाला कुट केलता तर त्याचा कलर असा आला पाहिजे. काय म्हणताय तुम्हाला दिसेना भाजीचं घरण काय आहे तवा? मग या की घरात. <laughs> मामा आलं तिथं. या की राशीनवरनं मामा आले तिथं आमचं मैत्रिणींना. व्हिडिओ बघता का तुम्ही? कुठलं म्हणाव मग मी शिकावते या.
मला जमतच नाही त्यातलं. आता ते
<laughs> मामा म्हणजे तात्यांचं सक्क मावस भाऊ आहेत. हे दोघ जण भाऊ भाऊ आहेत. आणि माझ्या आईचं सक्क तुम्ही सक्क चुलत्याचा मुलगा, आईचं सक्क भाऊ आणि तात्यांचं सक्क मावस भाऊ, असं आमचं नातं आहे.
हा.
आणि हे माझं सासरं आहे या.
हा, हे आमचा मावस भाऊ.
आणि हे ह्यांचं मावस भाऊ.
भाऊ.
असं गुतड्यात गुतडा आहे. आईचं बी सक्क चुलत्याचं चुलत भाऊ आणि तात्यांचं सक्क मावस भाऊ.
किती भारी.
या. किती भारी आहे. या चका.
आणि ही बाशी.
आणि मी भाजी.
बाशी.
थांबा.
नाही, तुझ्या वडिलाच्या घरी आम्ही आलो इथं आपण बरं का?
अ?
माझ्या घरी तेवढं आलो इथं.
हा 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 बसा पाण्यात. मामा, अशी छानपैकी ज्यावेळेस मटकी एक जीव होईल ह्यातमध्ये, त्यावेळेस ह्याला असं पाणी वाटायचं थोडंसं आधी दवर दीदी इकडं कुठला चहा करते प्रतीक्षा?
कुंदा चहा असतो.
कोणता चहा करते आमची पती. तिकडं जया काकीन ते आल्या तिथं, लाडू न्यायला आल्या तिथं.
मम्मा, जाऊ ना मी.
आ हा, जया काकीच्या कुणाला तरी लाडू न्यायचे ड्रायफ्रूटचं, ते आल्या तिथे.
जाऊ ना मी. कुठं जेवायला.
टोक मामा आल्यात, काय म्हणतात बघ ना ते आजोबा.
काय मी जी संती घेतली की नाही, त्यामुळे आज गटाला चाललाय चप्पल घ्यायची.
हा.
ए नाही, कुठला आहे त्याला गेला काय?
ऑनलाईन टॉप मागवलेलं बघितलं नाही का माझं?
हा, मग आता ते काय 500 रुपये घेऊन जायचं या.
त्याच्यामुळे आता चप्पल.
हा.
500 दे म्हणला.
तुला लांबून
मग दिले त्याला पैसे.
अरे ते आजोबा काय म्हणतात बघ ना, कोण आले काय.
कोण आहे?
हा?
काय म्हणता
अरे तू आणि कुठले, तुझं काय चाललंय
हा, ओळखलीच नाही काय?
कुठलं आहेत सांग बरं.
कुठला आहे तुम्ही?
कुठलं म्हणजे तुझ्या नाही केलं कुठले
कवर नाही जाऊन.
अरे ते राशींच आहेत, राशींच आज.
कोणाचा कोण आहे?
तुमचं नाव यशराज आहे.
हा?
यशराज.
हा हा.
काय का नाही तुझं नाव? तुझं नाव
कस काय?
कसं काय ओळखलं तर मला काय म्हणतो कुठला आहे?
काय
फोनवर आहे तुला.
राशींचा आजोबा आहेत ते.
हा. अरे तू नातूचं नाव सांगितलं म्हणजे त्यांनी ओळखलं कुठलं.
हा. अहो ती तिकडं सुट्टीला आलता ना एकदा, 2-3 वर्ष झालं, तेव्हापासून त्याला माहिती.
पोरं पोरं खेळत असेल ना.
गाडीच्या नंबर प्लेटवर लिहिलंय या.
काय
गाडीच्या नंबर प्लेटवर लिहिलंय.
असं.
हा.
आणि तुम्ही
काय?
जया काकी आल्यात आमच्या, काय म्हणताय?
काय नाही बाई, ती लाडू न्यायला आली, म्हणलं पोराला जायचंय आज वाढदिवस.
कुठल्या न्यायच्यात? ड्रायफ्रूटचं?
हा.
बरं देते. तर मैत्रिणींनो, काकी ह्या जी लाडू बनतात ना ह्याच्यापासून ते न्यायला क्वालिटी कशी असते, मिरच्या नीट करायला पण येतात ते, त्यांना माहिती सगळं.
छान असत. हा, मग काय, क्वालिटी चांगली असल्यामुळं तर यावं लागतंय न्यायला.
ह्या खारका असतं त्या.
हा.
हे आमचं रोज आपलं रतीबच आहे 2 किलो खारकांचा. ते काय होतं एकदम आणि पोतं मागवलं ना तर त्यात मधल्या खारका सादळायला खराब येते ते.
ओरिजिनल आहे ना. हम्म.
महिनाभर पोत मागून चालत नाही, अशाच 2-2 किलो आणायच्या.
होय. हा मग ताजं ताजं ते
ताज्या नाही त्या बेकार म्हणजे खराब निघतात त्यातमध्ये.
खराब निघतात लय. खराब निघतात.
मैत्रिणींना ह्याला मला 50-60 रुपये किलोला जास्त जाते. तर जाय ना का गेलं तर, पण ती पोत आहे ना ती खराब निघतं म्हणून मग आम्ही आणत नाही.
जातात तसं ते मोठं ते
तर ह्या
किलो जाते पुढं निघते.
हो काय
आणि चार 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 आपलं जातं. ते काय लगेच बनवत नाही ते.
तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगत असते की 2 किलो खारका फोडून ज्या वेळेस होत्या त्या 1 किलो खारकीला पावशेर काजू पावशेर बदाम असतात. ह्या 2 किलो खारकीला अर्धा किलो काजू आणि अर्धा किलो बदाम असतं, असं प्रमाण असतं. आणि त्यातमध्ये मग बाकीचं मटेरियल टाकतो आम्ही. तूप असतं, खसखस असते, तीळ असते, विलायची असते, डिंक असतो, परत मग गुळ असतो, खोबरं असतं. आणि मग त्याचं असं 7-8 किलो लाडू होतात. ह्या 2 किलोला हे अर्धा अर्धा किलोचं प्रमाण असतं, म्हणून माझं लाडू 800 रुपये किलो असतात. तुम्हाला माहिती हे एक 1180 रुपये किलो हा काजू असतो, 1180 आणि 1000 असं असतं. आणि खारकीचा रेट तुम्हाला माहिती, मला काही सांगायची गरज नाही. आणि हे तर नाणी शेंगदाणा भाजतात इथं बघू शकता. हे शेंगदाणा पण तुम्हाला दाखवते. जे शेंगदाणे खजूरचं लाडू घेतात ना त्यांना माहिती आहे हे असं. आणि सकाळचं ही घमेली बिमेली घासून, उलताना घासून, कढई घासून, 2 वर्ष झालं कढईला दिसते का कुठं काळी पडलेली नाही. आणि ही मिक्सरची भांडी पण ही बघू शकता अशी असते ती. हो का, ही रात्री लाडू केलेलं इथं, पण हे असं असतं. आणि तिकडं तूप काल कविताकडून आणलेलं 1 लिटर संपलं, आता बाकीचं तेव्हा ती 4 लिटर आहे, 1 लिटर तूप लागतं.
मला पावशेर आण म्हणलं तर आणलं नाही.
मला ध्यानच नाही आहे, ध्यानातच नाही, डोक्यातच नाही.
जायचं घाईत आणि यायचं घाईत.
राशींचा तुम्हाला पावशेर लाडू द्यायच्यात ना,
हा. काढणार नाही काय नाही, नाही.
एवढंच बसतात पावशेरात. त्यातला एक फुटला. बटन चालू कर
आता माझ्या परत जास्त होतं ते मग बघत व्हायचं.
नाही, ते वल्ल्यातच भरलं होतं ना आम्ही, गमेली लागायची होती आम्हाला म्हणून. हो का बघा 253 ग्रॅम 8च लाडू बसतात पावशेरमध्ये. हे एवढं दोन
मी परत तेवढे आल्यावर सांगेन, परत मग अर्धा किलो दे.
हो का, पैसे बी लगेच आणले त्यांनी बघा.
मग आता सकाळ सकाळ भवानी.
सकाळ सकाळ लक्ष्मी आली.
मग काय ते बायडीवाले सारखं आपलं उदाहरण मसाल्याचं मागलं
नाही देते, दिलं त्या दिवशी त्यांनी.
नाही बाई, त्याच्यासाठी मी नेलं नाही तर. मला एक पण पहिलं दिलं नाही तर मसाला नाही.
काल पॅकिंग करताना.
ते राशींचं मामा आल्यात ना, ते राशींचं 2 किलो मसाला द्यायचा आहे. सकाळी सौरभचा फोन आलता, म्हणला कोणापाशी दी तरी दी वहिनी. आता नेमकं मामा आल्यात, आता हे त्यांच्यापाशी देते. ओके मध्ये काम झालं माझं, पार्सल जाते. मामा ते आलते त्या राड्यात मला ना मटकी दाखवायची राहिली मैत्रिणींनो. आणि मी नवीन घेतलेलं टोपलं हो काय वर ठेवले, आता म्हणलं दिवाळीला त्याचं उद्घाटन करावं. हे अजून चांगलंच आहे, बघू शकता.
हे पण तसंच आहे. हा, आणि ह्याला मी धुती, त्याच्यामुळं काही अडचण नाही. आता मटकीची भाजी तुम्हाला दाखवते. हे अशी झाली. काय झालं, मामान ती गेली ना घरी, मग राशींचा मसाला द्यायचा होता, 2 किलो द्यायचा होता. नेमका सौरभचा सकाळी फोन आला होता माझ्या मामाच्या पोराचा. मामाच्या आईपाशी 2-3 दिवसांनी देणार होती, मामाच्या आई मावशीच्या गौराईला आल्यावर. पण मग मग मामा आल्यात म्हणल्यावर म्हणलं त्यांच्यापाशी दिला, मामांना पण दिला, मामींना म्हणलं चेक करायला ती मामा आला त्यांना. आणि आता हो का एवढी कणिक शिल्लक राहिली, पतीला उपास आहे माझ्या ध्यानातच नव्हतं. आणि मग शिळ्या राहिलेल्या काय कोण खात नाही. तर आता झाल्या एवढ्या चपात्या. गणेश पण खाल्लंय त्याने पण थोडंसं. हे असं टोपलं झाकून ठेवायचं आणि आता पुढच्या कामाला लागायचं. आज बनवलेल्या मसाल्याची भाजी. येस, खडबड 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 बन
आता पळी गावाला म्हणल्या खडबडच करावं लागणार ना. हे है हमारी तरी. आणि असं डोळून घ्यायचं नाही तर माणसाने एकाच बाबाला तरी गेली आणि बाकी
नाही, बापूंसारखं करायचं.
काय
पातळ असलं की वरणं घ्यायचं आणि पोळी वरणं फिरवायची, आणि सुकं असलं की तळाला घालायची.
तरी असं नॉर्मल <laughs> असं असतं की सकाळच्या बारी भाकरी करत जा, दिवसभर पचनक्रिया चांगलं असतं. एक दीड चपातीचा नाश्ता करायचा आणि निघायचं, डोक्यात असतं. सकाळी एकदा पोटात भर पडली, रिकामं पोट असतं, त्यामुळं रिकामं पोट सैतानाचं डोकं.
टोकरी फळांसाठी आणली आणि राजींनी.
फ्रुट्स आमचे फ्रुट्स.
आणि आजच्या दिवस टेबलवर जेवायचं, संध्याकाळी गणपती बाप्पा येणार आहेत.
<laughs> या नाश्ता करायचा
टेबलवर not entry 10 दिवस.
10 दिवस. ओके, खाली मांडी घालून जेवायचं.
हां, हे तर देवापाशी नाही नखरं करायचं, नाही तर मग देव माहीत नाही गणपती बाप्पा. फौज शाना सोडल्यावर कळेल का तुम्हाला फौज गणपती बाप्पाची.
काय? हां ओके,
बरं आता माझं डोळं दुखतात इथं. कसलं झालंय भाजी?
मस्त झाले.
माणसं म्हणतात नवऱ्याला दाखवत नाही, वाढली काय? अहो काय सांगायचं तुम्हाला, आता काय दिवस राहिलेत का भांडायचं?
पण भांडायच्या टायमाला आपण इथं पाहिजे ना.
कळवंड्या खेळून खेळून तर इथपर्यंत आलोय ना, अजून कुठं कळवंड्या खेळता?
<laughs>
आता सोसणार आहे का एखाद्या?
सकाळी.
समजा एखाद्याला लातबुक्की घातली, उगं मोडलं झालं फ्रॅक्चरमध्ये, कुण्या ते कुणाला सांभाळायचं? ताजंपणी कसं, नवीन नवीन कसं कळवंड्या खेळल्या तरी लागत नाही, हाडं मजबूत असते ते. पडलं एखादं बाद्दी शिरणं म्हणजे काय करायचं?
तुमचं सांगा <laughs> कमेंट करून कोणी किती भांडायचं.
<laughs> कटाळा आला भांडून भांडून, आता भांडायचं सोडून दिलंय, आहे का नाही? काय कोणी कोणाचं ऐकतच नाही तर कुठं भांडायचं कोणासंग?
काम नाव टाकायचं
कसं
तिकडून ऐकायचं, इकडून सोडून द्यायचं.
असं करायचं, भांडून काय करायचं? काय फायदा ना तोटा त्याच्यावरच ना.
कृष्ण
मग कसं
आतापर्यंत उभा केले.
मग आता काय करायचं?
ती इस्कडून जाऊ नाही म्हणून बांधायचं नाही. नाही ऐकलं नाही. असू दे ना, काय चलू दे. पहिलं कसं?
पहिलं कसं?
छोटा संसार होता, पैस काढला तरी चालतोय.
आता लय मोठा झाला काय?
आता इस काढले.
पण तवा नाही इसकटला ना, आता कसा इसकटन?
गोळा करायचं कोण?
काय मिळत नव्हतं तरी नाही इसकटला, मग आता सगळं मिळतंय तरी कसं काय इसकटन?
कसं काय म्हणजे भांडण झाले अहो.
कशी भांडणं होते नाही?
असं लय जबरदस्त असतो.
कशी भांडायचं जबरदस्त? आता वड्याला गावऱ्या जायची बारी झाली, आता कुठं भांडायचं आपण दोघांनी?
नाही.
आता लेकीचं जावायचीच भांडणं सोडवायची ना, आपले कुठं भांडणं? तुम्ही म्हणता ना आका काय ग असतंच की मग आता कुठल्या पुरीचं लग्न नाही झाले अहो, कुटाणा नसतो माग थोडे दिवस. चला, मिरचीचं अर्ध पोतं संपलं इथं. ही अशी कपडे आधी घर पांढरी पांढरी लावली होती सगळी मशीनला. मशीन केली बाया रिपेअर मैत्रिणींनो, जीवाचा कार गेला माझ्या मागचा. रुबी हिचं काय चाललेलं असतं तुम्हाला माहिती आहे का? ही ना अशी चिमण्या हुडकायच्या असतात हिला. तिला ना लय कॅटफूड खाऊन कटाळा येतो, मग चिमण्या खायच्या असते त्या. खायच्या असतात ना तुला चिमण्या छकुलीला माझ्या? तो कशी बघत दिवसभर इथंच असते ती. तिला कुत्री सुद्धा काय करत नाही. तर ताईचं नाणींचं काय चाललंय दाखवते प्लॅनमध्ये. माझा नंबर घ्या, 9657480033. सकाळ सकाळ काय चाललेलं असतं ते तुम्हाला दाखवते.
काय चाललंय?
आज पोस्ट बंद आहे.
लाडू चालले.
आता सकाळ सकाळ म्हणजे 11 वाजले. दाजींना एवढा उशीर तुम्ही म्हणताना असं का झालाय? पीक पाणी लावाय गेलं तर रानात. काही सकाळी दाखवलेत, नाणी लाडू भाजत होते ते दाखवलेत. इधर देखो. हां, तर तिकडं ते ड्रायफ्रूटच्या लाडूसाठी तळलेलं दाखव ना, तिकडं घमेला द्या, दाखव.
काजू, बदाम आणि हे आहे का, डिंक.
हे असं असतं.
आता ही लाडू झाले की
हे अर्धा किलो काजू, अर्धा किलो बदाम, अर्धा किलो डिंक आणि त्याला लागणारं बाकीचं मिश्रण. आणि हे लाडू आहेत शेंगदाणे खजूरचे लाडू, बघू शकता. ही ताईसाहेबांची ऑर्डर आहे. आणि ती दाखव मिश्रण ताई.
हे का?
ही मिश्रण असतं असं शेंगदाण्याचं. गुळ पण चांगल्या क्वालिटीचाच वापरतो, तुमच्या लक्षात येईल गुळ बघितला की. आणि हे असं लाडू,
छान. नाही नाही, छान आहे काय.
हे शेंगदाणे खजूरचे लाडू आहेत मैत्रिणींनो. त्यात थोडी खजूर मिक्स करून आम्ही करतो. तर हे असं असतं. तर ज्यांना कोण त्यांच्यासाठी नंबर घ्या माझा, 9657480033. शेंगदाणे खजूरचे लाडू हे 300 रुपये किलो असतात. कुरिअर चार्ज 50 रुपये जातो. जास्त दिवस टिकतात, एक महिना टिकतात, काही अडचण नाही. आणि एकदम खायला चुनचुनीत लागतात, खावा.